हिंदू धर्म नष्ट करायला लागला आणि हिंदुत्व सांगत्यात. अशा गोष्टीला हिंदुत्व कुठे जाते?
बरोबर आहे.
पर्यावरण कुठे जाते? बघितलं होई. हा, योग्य आहे काय सांगा? आनंद लुटायचं पण पर्याय आहेच की. हा, काही नाही हो, स्वतःचा स्वार्थ चाललाय, खुर्ची चालली आहे, वाकडं व्यायला नको, नुसतं
मेली असती तर रात्री काल
हं.
पोपटवणे. आता आम्ही बोललो, आम्ही वाढत नाही.
एवढी गर्दी झाली रात्री मेली असती तिथं 10-12 जण.
नाही, तेच सांगायला लागलो, काय नाही अर्थ. आता स्वतः लग्नात असतं नसतं काय सांगा? स्वतः पोरग्या बिरग्याचं लगीन असल्या, भावाचं लगीन असल्यावर असं दारू पण नाचा बघू. त्यामुळे देवाला आता काही इच्छित करून टाकलेलं आहे. हेच बोलायचं. आता काय बोलू? दावळा मी बोलतोय, बोलणारा वाकडाकडे भीत नाही मी. मी पण हिंदू आहे, मला माझ्या धर्माबद्दल जातीबद्दल अभिमान आहे. पण हे योग्य चाललेलं नाही. आणि सगळ्यात वाईट आपलंच लोक आपलं पाय वाढायला लागले. आमचं हिंदुत्वच हिंदू लोक हे नष्ट करायला लागले. इतर समाजात बघा आहे का असं? इतर जातीत बघा आहे का असं?
साहेब, दोन डंपर मटण मार्केट आहे.
नावासकट सांगतो राव. मग तेच सांगायला लागले होय.
एवढे दोन डंपर मटण मार्केट घाण आहे.
आता मी सांगायला लागलोय, मुसलमान, ख्रिश्चन असून, जैन, लिंग, मारवाडी त्यांच्या समाजात असं आहे का बघा हो.
आणि आज आणि मिरवणूक आहे.
हा, मग ते आता काय करणार?
आज रात्री परत मला लक्ष्मीपुरी बाजारबाग कुठली माणसं मारायची हे शिव्या गाळी परमाने सगळं करतात आम्हाला.
मी काय म्हणतोय, ते राहून दे, तुमचं कर्तव्य आहे. खरं प्रशासनानं महत्वाचं बोलायला पाहिजे. प्रशासनानं रोजच्या रोज आजची मिरवणूक बिरू नका नाही, ही असेल ती रोजच्या रुटीन प्रमाण आहे. हा, असं तुम्हाला सांगतो, संकष्टी ईद बीद का दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी होत्या. हा, ज्या दिवशी ठेवले त्या दिवशीच झाला पाहिजे. आणि त्याला पण मान आहे.
तिथीप्रमाणेच आहे हो.
ज्या कवा पण आणतात कवा पण सोडतात, खेळणं झाले ती हिंदुत्व म्हणून.
होय.
त्याला काय बोलायचं साहेब? हे माझं म्हणणं होतं. आणि मला दादा बोला म्हणतात, किती बोलू मी? मी बोलतोच. मी मला माझ्या हिंदुत्वाबद्दल मला अभिमान आहे, माझ्या धर्माबद्दल, माझ्या देशाबद्दल. पण हे चालले ते अयोग्य चालले नाही. खत पाणी आपली उद्योगपती मोठी लोक घालतात पैसेवाले.